बोरगाव येथे 180 रुग्णांची मोफत नेत्र चिकित्सा. पश्चिम महाराष्ट्र सत्यसाई सेवा संघटना नाशिक व तुलसी I hospital Shri Sathya Sai संघटना बोरगाव येथील ओम साई ग्रामीण आदिवासी युवक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवारी दिनांक 30 रोजी बोरगाव येथील सांस्कृतिक भवन येथे नेत्र तपासणी शिबिर झाले. यावेळी 180 रुग्णांची तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धर्मेश वैद्य हे होते. या प्रसंगी P 1 Ranganathan, उद्य वाणी, प्रकाश परदेशी, गुणवंत कोतकर, सतीश वाणी व्यासपीठावर उपस्थित होते. या शिबिरात 180 रुग्णांची तपासणी मोफत करण्यात आली. यातील 40 जणांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. शस्त्रक्रिया नाशिक येथे करण्यात येणार आहे. याप्रसंगी नाशिक येथील तुलसी I hospital doctor Tushar Bhakare, Govind Mane, Vinod Dhongade, Dnyaneshwar Kadam यांनी नेत्र तपासणी केली. तसेच डॉक्टर तुषार भाकरे यांनी रुग्णालयात उपलब्ध असलेल्या मोतीबिंदू व डोळ्यांच्या विविध आजारांचे निदान व उपचार याविषयी माहिती दिली. नेत्र तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी अशोक आहेर, पवन आहेर, संतोष भोये, रामदास बागुल, अशोक भोये, हिरामण पवार, गणेश कवर, दीपक भोये यांनी परिश्रम घेतले. ही संस्था विविध ठिकाणी काम करत असून जवळपास 10 महिन्यात 1200 रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली आहे.
ही सेवा किती वर्षापासून आपण देत आहे सर?
1994 पासून.
1994 पासून.
मोफत आहोत.
मोफत का?
हो, मोफत.
आणि यासाठी कोण म्हणजे हे देत आहे, ग्रँट वगैरे कोण देत आहे?
याला डोनर असतात आपल्याला.
डोनर.
हॉस्पिटलतर्फे ही सेवा पुरवली जाते.
पुरवली.
रेशन कार्ड आणि आधार कार्ड घेऊन आपण मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत पाण्याची शस्त्रक्रिया असेल तर सगळ्या मोफत करतो आपण, चार्जेस वगैरे काही घेत नाही.
आपलं नाव?
माझं नाव ऑप्टोमेट्रिस्ट गोविंद माने.
उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.